आज कविताजींच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. त्या ओम प्रकाशजींच्या शेजारी बसून त्यांच्या डोक्याला हात लावत होत्या आणि त्यांचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करत होत्या. पण कदाचित नियतीही त्या दोघांवर रागावली असेल. ओमप्रकाशजींचा श्वास आता हळूहळू वेगवान होत होता आणि ते शांत आवाजात पुन्हा पुन्हा एकच गोष्ट बोलत होते. कविता, मी या जगातून जाण्यापूर्वी तू माझ्या तोंडात दोन जेवणाचे घास घाल. मला खूप भूक लागली आहे, जेणेकरून मी हे जग शांतीने सोडून जाऊ शकेन. जेव्हा कविताजींनी त्यांच्या पतीच्या डोळ्यात अश्रू पाहिले तेव्हा त्यांचे हृदयही तुटले. त्यांनी पुन्हा एकदा दार ठोठावले, पण मुलगा आणि सुनेने त्यांचे अजिबात ऐकले नाही. कविताजींनी पाहिले की ओमप्रकाशजींचा श्वास वाढत चालला आहे. आता त्यांना दम लागत आहे. त्या धावत त्यांच्याकडे आल्या आणि त्या त्यांच्या छातीला त्यांच्या हातांनी मळू लागल्या. तेव्हा ओमप्रकाशजी त्यांच्या डळमळीत आवाजात बोलण्याचा प्रयत्न करत होते. कविता, तू माझ्यानंतर स्वतःची काळजी घे. तुझा आणि माझा प्रवास फक्त इथपर्यंतचाच होता. नवऱ्याचे बोलणे ऐकून कविताजींनी त्यांना मिठी मारली आणि रडू लागल्या. त्या बोलू लागल्या, तुम्ही अशा कशा गोष्टी बोलत आहात? तुमच्याशिवाय माझे या घरात अस्तित्वच नाही. मुलगा आणि सून लवकरच पार्टीतून परत येतील. तुम्हाला काहीही होणार नाही. कविताजींना त्यांचे विधान पूर्ण करताही आले नाही. एका दीर्घ श्वासाने प्रकाशजी त्यांना कायमचे सोडून गेले होते. ही शेवटची वेळ होती जेव्हा कविताजींनी त्यांच्या पतीला मिठी मारून त्यांचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होत्या. कविताजी जेव्हा कधी कधी अस्वस्थ व्हायच्या तर ओमप्रकाशजी त्यांना मिठी मारून म्हणायचे, आज माझी कविता इतकी अस्वस्थ का आहे? पतीकडून असे काही ऐकल्यानंतर कविताजींच्या चेहऱ्यावर हास्य यायचे आणि त्या त्यांचे सर्व त्रास विसरून जायच्या. त्या त्यांचे त्रास कधी विसरून जायच्या हे त्यांनाही कळत नव्हते. असा विचार करत त्या भूतकाळात गेल्या. ओमप्रकाशजी एका छोट्या कारखान्यात काम करायचे. लग्नाच्या 10 वर्षांनंतर त्यांना एक मुलगा झाला. त्यांनी मुलाला एक यशस्वी व्यक्ती बनवले, पण तो एका श्रीमंत मुलीच्या प्रेमात पडला. आई वडिलांनी लाखो वेळा नकार दिल्यानंतरही मुलाने त्याच्या मर्जीने लग्न केले. त्याची बायको नेहमीच तिच्या स्वतःच्या आईवडिलांच्या घराबद्दल बोलत असायची आणि ती प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर कविताजींचा अपमान करायची. ओमप्रकाशजी त्यांच्या पत्नीचा अपमान सहन करू शकत नव्हते, म्हणून ते वारंवार दुःखी राहू लागले. कविताजी त्यांना समजावून सांगायच्या, पण ते आतून जणू काही तुटत चालले आहेत असे त्यांना वाटत होते. यामुळे ते लवकर झोपायला लागले. एके दिवशी कविताजींनी त्यांच्या सुनेला सांगितले, सुनबाई, तू इतका खर्च करत जाऊ नकोस. तुम्ही आता चांगले कमवता आणि आता तुमचे चांगले दिवस चालले आहेत, पण वाईट दिवसांसाठीही काही पैसे तयार ठेवावेत, कारण चांगल्या काळात सर्वजण तुम्हाला साथ देतात, सर्वजण आमच्यासोबत राहतात, पण वाईट काळात कोणीही साथ देत नाहीत. आणि तुझ्या सासऱ्यांवरही सध्या औषधोपचार सुरू आहेत, त्यांच्या औषधांवरही हजारो रुपये खर्च होतात.
कविताजींनी त्यांची सून सीमा हिला समजावून सांगितले. तेव्हा सीमा रागाच्या स्वरात बोलली, मुला आणि सुनेवर वाईट नजर टाकणे ही तुमची सवयच आहे आणि हे माझ्या नवऱ्याचे पैसे आहेत. मी माझ्या नवऱ्याचे पैसे खर्च करावे की वाया घालवावे त्याचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. तुम्ही आताच लक्षात ठेवा आणि तुम्हाला मला जास्त ज्ञान देण्याची गरज नाही. मी माझ्या स्वतःच्या इच्छेची स्वामी आहे. माझे मन मला जे करायला सांगेल ते मी करेन. जर तुम्ही मला पुन्हा बोललात तर माझ्यापेक्षा कोणीही वाईट नसेल. असं म्हणत सीमा तिच्या खोलीत गेली. सुनेचे उत्तर ऐकून कविताजी त्यांच्या खोलीत आल्या. तेव्हा ओमप्रकाशजी म्हणाले, तू तिला कशाला समजावतेस? तुला काय उत्तर मिळेल माहीत होते ना? तरीही तू वारंवार स्वतःचा अपमान का करतेस? यावेळीही कविताजी रिकाम्या पोटी त्यांच्या कामात व्यस्त होत्या. एका सकाळी सीमा म्हणते, आई, आजपासून तुम्ही स्वयंपाकघरात येऊ नका. आज मी जेवण बनवणार आहे. आज घरी पाहुणे येणार आहेत. सीमाने सांगितल्याप्रमाणे कविताजी स्वयंपाकघरात गेल्या नाहीत. तसे त्या दररोज जेवण बनवायच्या आणि त्यानंतर त्या स्वतःला आणि त्यांच्या पतीसाठी जेवण त्यांच्या खोलीत आणत होत्या. सीमाला त्यांच्यासोबत जेवायला आवडत नव्हते. आता दोन्ही वृद्ध जोडपे सकाळपासून जेवणाची वाट पाहत होते, पण आता संध्याकाळचे 4 वाजले होते. अजून त्यांना काहीही खायला मिळाले नव्हते. तेव्हा ओमप्रकाशजी म्हणाले, कविता, जा आणि आपल्यासाठी जेवण घेऊन ये. कविता, आता मला खूप भूक लागली आहे. आहो, सुनेनं मला बाहेर जाण्यास किंवा स्वयंपाकघरात जाण्यास मनाई केली आहे. कदाचित ती आपले जेवण आपल्या खोलीत घेऊन येईल, पण सुनबाई अजून का आली नाही हे मला समजत नाही. तेव्हा ओमप्रकाशजी म्हणाले, कविता, तू हे काय बोलतेस? कधी कधी तुला काय होते हे मला समजतच नाही. आपली सून आपले जेवण आपल्या खोलीत पोहोचवेल असे तुला वाटले तरी कसे? तू तुझ्या सुनेसोबत राहून किती दिवस झाले आहेत तुला आठवत नाही का? लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासून तिने आपल्याला एक ग्लास पाणीही दिले नाही. ती आज आपल्याला काय जेवण देईल? ठीक आहे, मी बाहेर जाऊन येते. जर पाहुणे गेले असतील तर मी जाऊन जेवण घेऊन येईन. कविताजी त्यांच्या खोलीतून बाहेर डोकावू लागतात. पाहुणे निघून गेले होते. मी स्वयंपाकघरात जाऊन जेवण घेऊन येईन असा विचार करत त्या स्वयंपाकघरात जातात. जेव्हा त्यांनी भांडे उघडले आणि आत पाहिले तेव्हा प्रत्येक भांडे रिकामे होते. मग सून तिथे येते आणि त्यांना विचारते, तुम्ही काय शोधत आहात? कविताजी म्हणाल्या, सुनबाई, आमचे जेवण कुठे आहे? तुझ्या सासऱ्यांना खूप भूक लागलेली आहे, त्यांना औषधेही द्यावी लागतात. आई, जेवण संपले आहे. सीमाने एक विचित्र हास्य करत म्हटले, सुनबाई, असे कसे जेवण संपले? मग आता आम्ही काय खाऊ?
कविताजींनी सुनेला विचारले. तेव्हा सीमा रागाने बोलली, तुम्ही स्वतःचे जेवण स्वतः बनवा, तुम्हाला कोणी रोखले आहे? आणि मी काय तुमची नोकर आहे का? तुमच्यासाठी जेवण कोण शिजवेल? आणि मी नुकतेच संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ केले आहे, म्हणून आता उद्या सकाळीच जेवण शिजवले जाईल. तेव्हा कविताजी म्हणाल्या, सुनबाई, तू मला स्वयंपाकघरात येण्यास मनाई केली होतीस, म्हणून मी कशी स्वयंपाक करू? सुनबाई, तू आमच्याबद्दल काहीतरी विचार कर. तुझे सासरे सकाळपासून उपाशी आहेत, ते खूप वेळेपासून तुझ्या जेवणाची वाट पाहत आहे. सीमा त्यांच्याकडे पाहत म्हणाली, मी तुमच्याबद्दल का विचार करू? मी काही तुमच्या लोकांचा ठेका घेतला आहे का? आणि जर तुम्ही एक दिवस अन्न खाल्ले नाही तर तुम्ही मरणार नाहीत. आज तुम्ही फक्त पाण्याने काम करा. असे बोलून सीमा तिच्या खोलीत गेली. कविताजी आता काय करू शकणार होत्या? त्या बिचाऱ्या ओमप्रकाशजींशी जाऊन बोलल्या, ऐका, आज जेवण उरले नाही. तेव्हा ओमप्रकाशजी म्हणतात, कविता, आज मला फारशी भूक नाहीये. कधी कधी आपल्या पोटालाही विश्रांतीची आवश्यकता असते. तू पाणी आण. जर आपल्याला जास्त खूप भूक लागली तर आपल्याला पाणी प्यावे लागेल. ओमप्रकाशजींचे हे विधान ऐकून कविताजींचे डोळे भरून आले आणि त्यांना त्यांच्या जुन्या गोष्टी आठवू लागतात. जेव्हा रोहित 10 वर्षांचा होता तेव्हा तो आजारी पडला होता. डॉक्टरांनी त्याला फक्त उकडलेले अन्न खाण्यास सांगितले होते. म्हणून ओमप्रकाशजी म्हणाले, रोहित पूर्णपणे बरा होईपर्यंत या घरात सर्वांसाठी फक्त उकडलेले अन्न शिजवले जाईल. घरात हा आदेश देण्यात आला, जेणेकरून त्यांच्या मुलाला असे वाटू नये की त्याच्यासाठीही आजारी जेवण तयार केले जात आहे आणि तो आजारी आहे. पण आज तोच मुलगा त्याच्या वडिलांना उपाशी ठेवत आहे आणि स्वतः मेजवानीचा आनंद घेत आहे. त्यानंतर कविताजी पाणी घेण्यासाठी स्वयंपाकघरात जातात. तेव्हा त्या स्वयंपाकघराच्या खिडकीतून पाहतात. सीमाने पटकन जाऊन दरवाजा उघडला आणि कुत्र्यांसमोर जेवण फेकले. कविताजींना समजले की सुनेला आपल्याला जेवण द्यायचे नव्हते, म्हणून तिने जेवण संपल्याचे निमित्त केले. कविताजी रोहितशी बोलण्याचा विचार करत होत्या. तेव्हा कविताजींनी पाहिले की रोहित तिथे येतो आणि म्हणतो, त्या म्हातारीला तू जेवण दिले नाहीस हे बरे केले. आता ते आपल्यावर नाराज होतील आणि आपल्यापासून दूर जातील, नाहीतर या घरापासून दूर जातील. ज्या आईचा आपल्या मुलावर सर्वात जास्त विश्वास होता त्याच मुलाकडून असे बोलणे ऐकून कविताजींचे डोळे भरून आले. त्यांनी त्यांचे अश्रू पुसले आणि त्या त्यांच्या खोलीत गेल्या. आता कधी पण तेच होत होते. त्या घरात कविताजी आणि ओमप्रकाशजींना कधी पण उपाशी झोपावे लागत होते. पण या वयात ते बिचारे कुठे जातील? हे सर्व पाहून ओमप्रकाशजी हळूहळू आजारी पडू लागले. ते बरेच दिवस अंथरुणावर पडून होते. पण रोहितला हजार वेळा सांगूनही तो त्यांच्याकडे लक्ष देत नाही. कविताजी आणि ओमप्रकाशजींची भावना आता शून्य झाल्या होत्या. तेव्हा त्यांची सून त्यांच्याकडे येते आणि बोलते, आई, आज संध्याकाळी आम्ही बाहेर जाणार आहे.
तुम्ही किचनमध्ये जाऊन जेवण बनवू नका. जर तुम्ही आमच्या मागे स्वयंपाकघरात जाऊन काही शिजवण्याचा विचार केला तर सावध राहा. असे म्हणत सीमा आणि रोहित दोघेही निघून जातात. तेव्हा कविताजी पटकन ओमप्रकाशजीकडे जातात आणि त्यांना सांगतात, रात्रीच्या जेवणासाठी मी तुमच्यासाठी काय बनवू ते पटकन सांगा. ओम प्रकाशजी मोठ्या मनाने बोलले, कविता, मला खूप दिवसांपासून कढी भात खाण्याची इच्छा होत आहे, तू तेच बनव. ठीक आहे, मी लगेच बनवून घेऊन येते. आणि त्या पटकन स्वयंपाकघरात गेल्या आणि काही वेळाने त्या जेवण घेऊन आल्या, जे दोघांनी आवडीने खाल्ले. आज बऱ्याच दिवसांनी त्या दोघांनी त्यांच्या आवडीनुसार काहीतरी खाल्ले. रात्री जेव्हा सीमा आणि रोहित घरी आले तेव्हा सीमा प्रथम स्वयंपाकघरात धावली आणि चौकशी करू लागली की कदाचित सासूने काही जेवण बनवले असेल. खरं तर कविताजींनी कोणताही पुरावा सोडला नव्हता, पण फ्रीजमधून दही गायब होते हे सीमाला कळले. मग ती थेट कविताजी आणि ओमप्रकाशजींच्या खोलीत गेली. तेव्हा दोघेही आधीच गाढ झोपेत होते. तेव्हा सीमाने कविताजींच्या कमरेवर बेल्टने जोरात मारले, ज्यामुळे कविताजी जाग्या झाल्या. मग सीमा रागात म्हणाली, हे म्हातारे, फ्रीजमधून दही कुठे गेले? आणि तू खोटे बोलण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर मी पुढच्या आठवड्यापर्यंत तुझ्या नवऱ्याला उपाशी ठेवेन. तेव्हा कविताजी म्हणाल्या, सुनबाई, तुझ्या सासऱ्यांना आज करी भात खायची होती म्हणून मी ती बनवली. कविताजी ओल्या डोळ्यांनी म्हणाल्या, करी भातचे नाव ऐकताच सीमाने रोहितला सांगितले, यांची कृती बघ, एकीकडे डॉक्टरांनी यांना काहीही खाण्यास मनाई केली आहे, तुमचे किती पैसे त्यांच्यावर अनावश्यकपणे खर्च केले जात आहेत याचा ते विचारही करत नाहीत. आता तुम्हीच सांगा, मी या दोघांचे काय करू? बघ सीमा, मला तू काहीही विचारू नकोस. जर त्यांनी चूक केली असेल तर त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. तू एक काम कर, काही दिवस यांचे खाणे बंद कर, मग आपण जे बोलू ते दुर्लक्ष करण्यापूर्वी ते 10 वेळा विचार करतील. मुलगा त्याच्या आईवडिलांकडे डोळे वर करून म्हणाला. तर ओम प्रकाशजी म्हणाले, बेटा, तू या वयात आम्हाला म्हातारपणात इतके असहाय्य करू नकोस. आम्ही स्वप्नातही याचा विचार केला नव्हता. आमच्या खूप इच्छा होत्या की आपण आपल्या मुलासोबत आपले म्हातारपण आनंदाने घालवू. या आनंदात मी हे घरही तुझ्या नावावर केले आहे. पण आम्हाला कुठे माहीत होते की तुमचा काही वेगळाच हेतू होता. पण बेटा, तू एक गोष्ट लक्षात ठेव बेटा, देव सगळे पाहत आहे, देव सगळ्यांकडे बघत आहे. हे असेच जवळजवळ 2 दिवस चालू राहिले. बिचाऱ्या कविताजी आणि ओम प्रकाशजी फक्त पाण्यावर जगत होते आणि ते विचार करत होते की कदाचित देव आता आपल्याला स्वतःकडे बोलावेल.
मग एके दिवशी सीमा कविताजींना बोलली, आई मी तुमची चूक माफ करते, पण त्यासाठी मी तुम्हाला सांगते त्या गोष्टीशी तुम्हाला सहमत व्हावे लागेल. आज घरी एक पार्टी आहे, म्हणून मी तुम्हा दोघांनाही पुरेसे जेवण देईन, पण त्यासाठी तुम्हाला आणि बाबांना हे घर व्यवस्थित स्वच्छ करावे लागेल. तेव्हा कविताजी म्हणाल्या, सुनबाई तू काय बोलत आहेस? ते कसे काम करतील? मी त्यांच्या वाट्याचे काम करते. जर कविताजी एकट्या असत्या तर त्यांनी ही भूक सहन केली असती, पण ओमप्रकाशजींना भूक सहन होत नव्हती हे त्यांना चांगलेच माहीत होते, म्हणून त्यांनी सीमाचा हा प्रस्ताव स्वीकारला. 2 दिवसांपासून उपाशी असलेल्या कविताजींनाही अशक्तपणा जाणवत होता, पण जेवणाचा विचार करून त्यांनी संपूर्ण घर स्वच्छ केले. यावर सीमा त्यांना जेवू देते आणि म्हणते, पार्टी संपल्यानंतर मी तुम्हाला मेजवानीचे जेवणही देईन. बाहेर पार्टी चालू आहे, तुम्ही दोघेही आत बसून पार्टी संपण्याची वाट पाहत बघा. तेव्हा ओमप्रकाशजी कविताजींना म्हणतात, आता मी असं जगू शकत नाही. कविताजी म्हणतात की तुम्ही असे बोलू नका, मी तुमच्याशिवाय कशी जगू? इतक्यात सून खोलीतून धापा टाकत बाहेर आली आणि म्हणाली, पार्टी संपेपर्यंत तुम्ही खोलीतच राहा, खोलीबाहेर येऊ नका. हा म्हातारा मरतही नाही, नुसता ताप करून ठेवले आहे या म्हाताऱ्यांनी. तेव्हा कविताजी म्हणाल्या, सुनबाई तू काय म्हणत आहेस? मग सीमा म्हणाली, यात काय चूक आहे? त्यांचा काहीही उपयोग नाही, ते मेले तर बरे होईल. असं बोलून ती परत गेली. जेव्हा कविताजींनी वळून ओमप्रकाशजींकडे पाहिले तेव्हा त्या आश्चर्यचकित झाल्या. ओमप्रकाशजी एकही शब्द बोलत नव्हते. मग कविताजी गेल्या आणि त्यांनी ओमप्रकाशजींकडे काळजीपूर्वक पाहिले तर ओमप्रकाशजी खरोखरच मेले होते. कविताजी धावत रडत रोहितकडे जातात आणि म्हणतात, बेटा तुझ्या वडिलांना काय झाले आहे ते मला समजत नाही. तेव्हा तो त्याच्या आईला सांगतो, माझी प्रमोशन पार्टी चालू आहे, आई तुला दिसत नाही का? तू इथून निघून जा. कविताजींनी रोहितच्या हाताला धरले आणि त्याला खोलीत नेले. ते आत जाताना सीमा सर्व पाहुण्यांना सांगते, काही नाही, त्यांची मानसिक स्थिती थोडी खराब झाली आहे, त्या काहीही बोलतात, तुम्ही फक्त पार्टी एन्जॉय करा, ते लगेच येतील. कविताजींना पाठिंबा देणारी व्यक्ती प्रत्यक्षात त्यांना सोडून गेली होती. रोहितने ओमप्रकाशजींना आवाज दिला, पण ओमप्रकाशजींनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. कविताजी म्हणाल्या, बेटा जरा बघ, तुझे वडील ठीक आहेत की नाही? आई, त्यांना पाहूनच मला कळले की ते आता नाही राहिले. आता मी त्यांना स्पर्श केला आहे म्हणून मला आंघोळ करावी लागेल. माझी सगळी पार्टी खराब केली त्यांनी. आई तू एक काम कर, तू इथेच बसून राहा. ही पार्टी संपली की मी त्यांच्या अंत्यसंस्काराची व्यवस्था करेन. बेटा तू हे काय बोलत आहेस? तुझ्या वडिलांचे निधन झाले आहे आणि तुला अजूनही पार्टीची पडली आहे. आई, आमचा आनंद तुम्ही खराब करू नका. खूप छान पार्टी चालू आहे, पण असं वाटतं की तुम्हाला आमचे आनंद सहन होत नाही. तेव्हा त्याची आई म्हणाली, म्हणजे तुला असं म्हणायचंय की तुझ्या वडिलांनी तुझी पार्टी खराब करण्यासाठी आत्महत्या केली?
कविताजी रडत रडत म्हणाल्या, बघ आई, मी सध्या वाद घालण्याच्या मनस्थितीत नाहीये. मी तुला सांगितले आहे की पार्टी संपली की मी त्यांचे अंत्यसंस्कार करेन. असे म्हणत रोहितने खोलीला बाहेरून कुलूप लावले आणि तो निघून गेला. कविताजी खोलीत शांतपणे बसतात आणि ओम प्रकाशजीशी बोलू लागतात. पार्टी संपेपर्यंत बराच उशीर झाला होता. पार्टी संपल्यानंतर मुलगा आणि सून शहराकडे निघून गेले. सकाळचे 8 वाजले होते, पण आतापर्यंत मुलगा आणि सून खोलीत आलेले नव्हते. मग बऱ्याच तासानंतर त्यांनी त्यांच्या एका मैत्रिणीला फोन केला. मग त्यांची मैत्रीण त्यांच्या मुलांसह घरी पोहोचली. त्यांनी दार उघडले तेव्हा कविताजींनी पाहिले की मुलगा आणि सून घरी नव्हते. त्यांनीच विधीची सर्व तयारी केली आणि कविताजी शांतपणे दृश्य पाहत होत्या. कविताजी विचार करत होत्या की आम्ही काय पाप केले होते, अशा प्रकारे आमचा अंत येत आहे. मुलगा असूनही अज्ञात लोक वडिलांचे अंतिम संस्कार करत आहेत. सर्व विधी संपल्यानंतर मुलगा आणि सून दोघेही परतले. घरात पाहून रोहित आणि सीमाला खूप आनंद झाला, कारण कविताजीही तिथे नव्हत्या. कविताजी काही दिवस इकडे तिकडे भटकत राहिल्या. मग त्यांनी एका लहान मुलीला अपघातातून वाचवले. कविताजींनी ज्या मुलीला वाचवले होते ती एका अतिशय श्रीमंत कुटुंबातील होती. तिथे त्यांना काम मिळाले. काम करत असताना त्यांनी त्यांची कहाणी घराच्या मालकिणीला सांगितली. ती मालकीण खूप छान महिला होती. तिने कविताजींना स्वयंपाकाचे कौशल्य ऑनलाईन शिकवले. आता हळूहळू कविताजी आणि त्यांच्या मालकिणीच्या कष्टाचे फळ येऊ लागले. इकडे रोहितचे वाईट दिवस येऊ लागले. त्याची नोकरी गेली. त्याचे हळूहळू सगळे पैसे संपले. आता जेवणही बनवण्यासाठी त्यांच्याजवळ पैसे नव्हते. कर्ज इतके वाढले होते की कर्जदार त्याला जवळजवळ दररोज घरातून हाकलून लावण्याची धमकी देत होते. यामुळे त्रासलेल्या रोहितने स्वतःचे घर विकण्याचा विचार केला. मग एके दिवशी एक गाडी दाराशी येऊन थांबली. रोहित म्हणाला, चला बाहेर जाऊया. किती कष्टाने आपल्याला घर खरेदीदार सापडला आहे. तुम्ही ते हातातून निसटू देऊ नका, कारण आता फक्त हेच आपल्याला आपल्या कर्जातून मुक्त करतील. मी सगळं विचार करून ठेवलं आहे. बँकेचे कर्ज फेडल्यानंतर उरलेले पैशातून मी एक नवीन व्यवसाय सुरू करेन. सगळं काही तयार आहे, फक्त हे घर एकदा विकू दे. सीमा म्हणाली की हे घर आपल्याकडे आहे हे चांगले आहे. ते विकून आपण आता आपले कर्ज फेडू. नाहीतर जर आपण आई बाबांकडून हे घर घेतले नसते तर आज आपले काय झाले असते. दोघेही बाहेर येताच त्या महिलेला गाडीतून उतरताना पाहून त्या दोघांना धक्काच बसतो. कविताजी हे यश मिळवू शकतील याची त्या दोघांनी स्वप्नातही कल्पना केली नव्हती.
दोघेही अजूनही डोळे मोठे करून त्यांच्याकडे पाहत होते. तेव्हा घर डील करणारा माणूस त्यांना म्हणतो, या कविता शर्मा आहेत, ज्यांना तुमचे घर खूप आवडले. तेव्हा कविताजी म्हणाल्या, मी आता माझा विचार बदलला आहे, मला कोणतेही घर खरेदी करायचे नाही. तेव्हा रोहित त्याच्या आईच्या पाया पडू लागला आणि तो म्हणाला, आई मला माफ कर, आई तू हे घर खरेदी करण्यास नकार देऊ नकोस. जर तू घर खरेदी नाही केलेस तर मी उद्ध्वस्त होईन, मी जिवंत असतानाच मरेन, मग सीमा आणि तुझी नातवंडेही रस्त्यावर येतील. कविताजी रोहितला पायांपासून दूर ढकलत म्हणाल्या, शेवटी तुम्ही जे पेरले तेच तुम्हाला मिळत आहे. मी तुम्हाला यात मदत करू शकत नाही. एके दिवशी मीही माझ्या नवऱ्यासाठी अशाच प्रकारे तुमचे पाय धरत करत होती, पण तुम्ही माझ्या नवऱ्याचा मृतदेह घरात सोडून बाहेर फिरायला गेलात. तुम्हाला आमची दया आली नाही, मग मला तुमची का दया काय येईल? मी तुझी कोणतीही आई नाही, मी आता तुम्हाला ओळखत नाही. असे म्हणत कविताजी त्यांच्या गाडीत बसल्या आणि परत गेल्या. काही दिवसांतच कर्जदाराने घराचा ताबा घेतला आणि दोघांनाही त्यांनी घराबाहेर हाकलून दिले आणि त्यांनी रोहितविरुद्ध खटला दाखल केला, ज्यामुळे त्याला तुरुंगात जावे लागले. दुसरीकडे कविताजींची सून सीमा मुलाला घेऊन कविताजींकडे पोहोचली, पण कविताजींनी तिला माफ केले नाही. पण त्यांना त्यांच्या नातवंडांबद्दल दया आली. मग कविताजी म्हणाल्या, जर तुला काही काम करायचे असेल तर मी तुला माझ्या घरात मोलकरणीचे काम देऊ शकते. मजबुरीमुळे सीमाला कविताजींच्या घरी मोलकरीण म्हणून काम करावे लागले, जिने कविताजींना कधीही एक ग्लास पाणीही दिले नाही. आज ती त्यांच्या घरी मोलकरीण म्हणून त्यांच्यासोबत काम करत होती. कविताजींनी स्वतः त्यांच्या नातवंडांच्या शिक्षणाचा खर्च उचलला, पण त्यांनी अजून आपल्या मुलाला आणि सुनेला माफ केलेले नाही. काही दिवसांनी रोहित तुरुंगातून परतला. त्याने त्यांच्या घरात मदत मागितली, पण कविताजींनी मुलाला ठेवण्यास नकार दिला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.